नंदी, चहा पितो का?
तांदूळ खातोय नंदी.
चहा पितो का? चहा.
चहा प्यायला, दूध प्यायला, नाही म्हणतो नाही.
तांदूळ खायला आला, गहू खायला आला, चपाती खातो. तांदूळ, चपाती, गहू खातो का नंदी? गणपती देवाचा आहे का तू? गणपतीचा, मारुतीचा?
नाही म्हणतो, नाही.
साईबाबाचा आहे का?
नाही.
महादेवाचा नंदी म्हणायचंय का तुला? महादेव, महादेव.
महादेव आहे, महादेव.
हे महादेवाच्या नंदी.
हा.
नीट उभा राह. दिलं का तुला तांदूळ, चपाती दिली का कुणा खायला?
नाही दिलं, नाही दिलं.
गहू? मग घरघरचे लोक तुला आणून देणार आहे का? चपाती, गुळ देणार का खायला नंदी?
बरोबर देणार, बरोबर देणार. बस.
चपाती किंवा तांदूळ आणा.
पाहुणे, कुठले तुम्ही?
आता आमचं गाव तिकडं अक्कलकोट स्वामी समर्थ.
इथे मुक्कामी कुठे?
आता मुक्काम असा चलतीवर असतो, जिथं मुक्काम होईन तिथं राहायचं.
किती वर्ष हे काम करता?
हा नंदीची पहिल्यापासून परंपरा आलेली आहे. आता ही जुनी संस्कृती आमची. ह्यो धंदा आहे आमचा पोट भरायचा.
हे नंदीला सगळं शिकवलेलं का?
आता ह्या नंदीला शिकवलेलं असतं पहिलंच, त्याच्यामुळं मुंडी हलवून सगळं सांगा तो.
राज्यामध्ये राज्यामध्ये भाजप सरकार येईल का शरद पवारांचं सरकार येईल?
राज्यामध्ये भाजप सरकार येईल असा अंदाज आहे.
राज्यामध्ये का केंद्रात?
केंद्र सरकारात वरती.
राज्यामध्ये?
आता इथं राज्यात काय होईल सांगता येत नाही, पण केंद्रामध्ये परत पंतप्रधान मोदीच होणार.
कशामुळे?
आता असं भविष्यवाणी, वातावरण तसं आहे ना, वातावरण कसं आहे.
पण मोदींनी शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही अशी टीका होते.
आता ते राजकीय क्षेत्रातले काही केलेलं बी असतं, महागाई बी वाढती आणि कमी बी होती. आता सगळंच त्यांनाच बघावं लागत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.